चोवीस वर्षीय मुलीने आपल्या बॉयफ्रेंडला अतिशय भयंकर पद्धतीने संपवलं. पण ज्या प्रकारे तेवीस वर्षीय मुलीने शेरॉनला संपवलं होतं त्याच्याबद्दल कोणताही पुरावा सापडला नव्हता. फक्त गुगलचा डाटा आणि एका ज्यूसच्या आधारे या मुलीचा हा भयंकर कारनामा उघड झाला. नेमकं या चोवीस वर्षीय मुलीने आपल्या प्रियकराला का संपवलं, पोलिसांनी कशा प्रकारे या घटनेचा प्रकार उघड केला आणि मुलीला कशा प्रकारे दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच फाशीची शिक्षा सुनावण्यात आली, चला सविस्तर पाहूया. या सर्व प्रकरणाची सुरुवात झाली होती चार वर्षापूर्वी. तामिळनाडूच्या कन्याकुमारी जिल्ह्यात राहणारी ग्रीष्मा दोन हजार एकवीसमध्ये ग्रीष्मा कन्याकुमारीमधील एका प्रायव्हेट कॉलेजमध्ये लिटरेचरचा पोस्ट ग्रॅज्युएशनचा कोर्स करत होती. तर परसल्ला गावचा रहिवासी शेरॉन राज याच कॉलेजमध्ये शेवटच्या वर्षाला शिक्षण घेत होता. दोन हजार एकवीसमध्ये बसमधून घरी जात असताना शेरॉन आणि ग्रीष्मा या दोघांची बसमध्ये ओळख झाली. या ओळखीमधून या ओळखीमधून या दोघांची मैत्री वाढली आणि मैत्रीचं रूपांतर त्यांचं प्रेमामध्ये झालं. पण या ठिकाणी शेरॉन आणि ग्रीष्माची जात वेगळी होती. ग्रीष्मा ही उच्चवर्णीय हिंदू नायर जातीची, तर शेरॉन हा मागासवर्गीय ख्रिश्चन नादर समुदायामधील होता. याशिवाय शेरॉन अजून शिक्षण घेत होता, त्याला कोणत्याही प्रकारची नोकरी नव्हती. ग्रीष्मा आणि शेरॉन हे दोघेही एकमेकांवरती प्रेम करायचे, परंतु ग्रीष्माने आपल्या घरी या रिलेशनशिपबद्दल काही सांगितलं नव्हतं. त्यामुळे ग्रीष्माच्या घरी त्यांच्या लग्नाची तयारी चालू झाली. तिचे आईवडील तिच्यासाठी वेगवेगळे स्थळ पाहू लागले आणि अशामध्येच दोन हजार बावीसमध्ये ग्रीष्माला आर्मी मुलाचं स्थळ आलं आणि ग्रीष्माने त्याला पसंतही केलं. त्यामुळे दोन हजार बावीसमध्ये ग्रीष्माचं त्याच्याबरोबर साखरपुडाही झाला. तरी देखील ग्रीष्मा शेरॉनबरोबर रिलेशनशिपमध्ये राहत होती, परंतु काही दिवसानंतर तिला समजलं शेरॉनपेक्षा ज्या मुलाबरोबर तिचा साखरपुडा झालाय तो अधिक चांगला आहे. त्यामुळे आता ग्रीष्माला शेरॉनपासून नातं तोडायचं होतं. ती आता त्याला कंटाळली होती, कारण की तिचा साखरपुडा एक आर्मीमध्ये असलेल्या मुलाबरोबर झाला होता आणि तिला तो मुलगा शेरॉनपेक्षाही जास्त चांगला वाटत होता. स्वतः शेरॉननेच आपल्यापासून लांब जावं म्हणून ग्रीष्माने वेगवेगळ्या स्टोरी किंवा वेगवेगळे बहाणे शेरॉनला सांगायला सुरुवात केली. ग्रीष्माने सर्वात अगोदर शेरॉनला तिची कुंडली दाखवली आणि ती कुंडली दाखवताना शेरॉनला म्हटली, या कुंडलीमध्ये असं लिहिलंय, जो कोणी माझ्याबरोबर पहिलं लग्न करत त्याचा मृत्यू होणार आहे. पण शेरॉनला तिच्या या गोष्टीवरती विश्वास बसला नाही. काही केलं तरी शेरॉनला ग्रीष्माबरोबरच लग्न करायचं होतं. त्यामुळे शेरॉनला ग्रीष्माच्या कोणत्याही गोष्टीवरती विश्वास वाटत नव्हता. शेरॉन आपल्या होणाऱ्या पतीला आपल्या नात्याबद्दल सांगल आणि त्यानंतर आपलं बिंग फुटल अशी भीती ग्रीष्माला वाटत होती. त्यामुळे ग्रीष्माच्या डोक्यामध्ये अतिशय भयंकर प्लॅन आला.
तो प्लॅन होता शेरॉनला रस्त्यामधून कायमचा हटवायचं. याच विचारातून ग्रीष्माने शेरॉनला त्याच्या कॉलेजमध्ये भेटण्याचा आग्रह केला. कॉलेजमध्ये भेटल्यानंतर ग्रीष्माने शेरॉनला एक ज्यूस प्यायचं चॅलेंज दिलं. आता ज्यूस पिण्यामध्ये कोणतं आलं चॅलेंज हे आपल्याला सर्वांना वाटलं असेल, पण ग्रीष्माने जे ज्यूस दिलं होतं हे काही साधं ज्यूस नव्हतं. त्या ज्यूसमध्ये ग्रीष्माने पन्नास पॅरासिटामॉलच्या गोळ्या मिक्स केल्या होत्या, पण हे शेरॉनला ठाऊक नव्हतं. त्यामुळे त्यांनी हे चॅलेंज स्वीकारलं. त्यांनी हे चॅलेंज स्वीकारलं आणि तो ज्यूस प्यायला लागला. ग्रीष्माने दिलेल्या चॅलेंजचा शेरॉनने व्हिडिओ शूट केला होता. हे ज्यूस पाजून शेरॉनचा काटा काढायचा असा ग्रीष्माच्या डोक्यामध्ये प्लॅन होता. पण जेव्हा शेरॉन हे ज्यूस प्यायला लागला तेव्हा ते कडवट लागतंय आणि आपण हे पिणार नाही म्हणून त्यांनी नकार दिला. पण इथे ग्रीष्माचा प्लॅन फसला. शेरॉन जरी चॅलेंज हरला असला तरी त्या ठिकाणी त्याचे प्राण वाचले होते. पण ग्रीष्माच्या डोक्यामधून त्याला संपवण्याचा प्लॅन काही गेला नाही. तेरा ऑक्टोबर दोन हजार बावीसला ग्रीष्माने शेरॉनला मारण्याचा दुसरा प्लॅन तयार केला. ग्रीष्माने शेरॉनला कॉल केला. त्याच्याबरोबर गोड बोलून त्याला भेटण्यासाठी दुसऱ्या दिवशी घरी बोलवलं. दुसऱ्या दिवशी शेरॉन तिच्या घरी आला तेव्हा ग्रीष्माने त्याच्यासाठी एक काढा केला होता आणि तो काढा शेरॉनला प्यायला दिला. जो काढा ग्रीष्माने तयार केला होता त्यासाठी जी काही वनस्पती लागत होती ती वनस्पती ग्रीष्माच्या काकांनीच तिला आणून दिली होती. विशेष म्हणजे त्यामध्ये विषारी कीटकनाशक द्रव्य मिक्स केलं होतं, परंतु आयुर्वेदिक काढ्यामध्ये हे द्रव्य मिक्स करण्यात आलं. त्यावेळेस ग्रीष्मा शेरॉनला गोड गोड बोलून आपल्या जाळ्यात ओढत होती, जेणेकरून शेरॉनचं लक्ष विचलित व्हावे. आणि अखेर ग्रीष्माने शेरॉनला हा तयार केलेला काढा पिण्यासाठी दिला. तो काढा पिताना शेरॉनने तक्रार केली, हा काढा खूप कडवट लागत आहे, पण हा काढा आरोग्यासाठी चांगला आहे असं बोलून ग्रीष्माने शेरॉनला तो संपूर्ण काढा पाजला. हा काढा संपूर्ण पिल्यानंतर काही वेळातच शेरॉनला उलट्या व्हायला लागल्या. त्यावेळेस ग्रीष्माने शेरॉनच्या एका मित्राला फोन करून त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला सांगितलं. या सर्व काळामध्ये ग्रीष्मा मनामधून आनंद होती, हसत होती आणि तिला शेरॉनच्या तडफडण्यावरून अंदाज आला होता आपला प्लॅन पूर्णपणे सक्सेस झालाय. शेरॉनला एका खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, परंतु हॉस्पिटलमध्ये त्याचा त्रास आणखीन वाढला म्हणून त्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. पण सरकारी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी शेरॉनच्या घरच्यांना अतिशय धक्कादायक माहिती दिली. ती माहिती होती शेरॉनच्या शरीरामधील दोन्ही किडन्या रिकामी झाल्या होत्या. डॉक्टर शेरॉनला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करत होते, वेगवेगळ्या औषधांचा वापर करत होते, परंतु त्या औषधांचा त्याच्या शरीरावरती कोणताही परिणाम होत नव्हता. पॅराकॉट केमिकल शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचा पुरावा सोडत नाही, त्यामुळे शेरॉनच्या ब्लडमधून विष सापडलं नाही किंवा त्याच्या अन्नामधून विषबाधा झाली हे देखील डॉक्टरांना समजलं नाही. त्यामुळे शेरॉनची जी अवस्था झाली होती त्याच्या पाठीमागं मुख्य काय कारण आहे हे देखील डॉक्टरांना समजलं नाही. तब्बल अकरा दिवस शेरॉनवरती हॉस्पिटलमध्ये उपचार चालू होता.
दिवसेंदिवस त्याच्या शरीरामधील एक एक अवयव निकामी होत गेला आणि त्यामुळे पंचवीस ऑक्टोबर दोन हजार बावीसला शेरॉनचा मृत्यू झाला आणि ग्रीष्माचा प्लॅनही सक्सेस झाला होता. पण शेरॉनचा मृत्यू नेमकं कसं काय झाला याचं कोणतंही कारण डॉक्टरांना सापडलं नव्हतं. त्यामुळे चोवीस वर्ष ग्रीष्मावरती कोणाचाही संशय आला नाही. पण शेरॉनचा भाऊ शिमॉनला ग्रीष्मा आणि शेरॉनच्या नात्याबद्दल माहिती होते. शेरॉनचा भाऊ शिमॉन हा एक आयुर्वेदिक डॉक्टर होता. त्याला शेरॉनने काशम काढा पिल्याचं समजलं तेव्हा त्याने ग्रीष्माला याबाबत विचारलं, परंतु ग्रीष्माने त्याला उडवाउडवीची उत्तरं दिली. हा काढा त्याला डॉक्टरांनीच त्याच्या पाठदुखीसाठी प्यायला सांगितलं होतं असं ग्रीष्माने शिमॉनला सांगितलं. पण डॉक्टरांची कोणतीही चिठ्ठी तिच्याकडे नव्हती, त्यामुळे तिचं हे कारण खोटं निघालं आणि संशयाची पहिली सुई तिच्याकडे वळाली. शेरॉनच्या घरच्यांनी पोलिसांमध्ये ग्रीष्माबद्दल तक्रार दाखल केली, पण या ठिकाणी पोलिसांपुढे मोठं आव्हान होतं, कारण की शेरॉनच्या मृत्यूनंतर कोणत्याही प्रकारचा साक्षीदार नव्हता किंवा कोणताही पुरावा असा सापडला नव्हता जो पोलिसांना आरोपीपर्यंत घेऊन जाईल. होती ती फक्त शंका आणि या शंकेला बळ मिळालं शेरॉनच्या शवविच्छेदनाच्या रिपोर्टमधून. शेरॉनच्या शवविच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये असं केमिकल आढळलं होतं, त्यामुळे त्याच्या शरीरातील अवयव निकामी झाले होते. परंतु डॉक्टरांनी जेव्हा त्याच्या टेस्ट केल्या होत्या त्यामध्ये त्याचा कोणताही रिपोर्ट आढळून आला नव्हता. शेरॉनचा भाऊ शिमोनने दिलेली माहिती आणि ग्रीष्माने दिलेले उडवाउडवीची उत्तरं या आधारे पोलिसांनी ग्रीष्माला एकतीस ऑक्टोबरला ताब्यात घेतलं. शेरॉन आणि ग्रीष्माचा व्हॉट्सअप चॅट, फेसबुक चॅट, त्यांचे call record, C C T V footage आणि व्हिडिओ कॉल हा सर्व डाटा पोलिसांनी एक एक करून शोधला. यामध्ये पोलिसांना जेव्हा ग्रीष्माने शेरॉनला ज्यूस पाजला होता तो कॉलेजमधला व्हिडिओ देखील सापडला. त्यानंतर पोलिसांनी गुगल क्लाउडमधला डाटा काढायला सुरुवात केली आणि तोच डाटा या केसमधील मोठा पुरावा ठरला. शेरॉनला मारण्या अगोदर ग्रीष्माने गुगलवरती जे सर्च केलं होतं त्याचा संपूर्ण डाटा पोलिसांना सापडला होता. पोलिसांनी ग्रीष्माची कसून चौकशी केली आणि शेवटी तिने आपला गुन्हा कबूल केला. चोवीस वर्ष ग्रीष्मावरती I P सीच्या कलम तीनशे दोन, कलम तीनशे अठ्ठावीस, कलम तीनशे चौसष्ट आणि कलम दोनशे तीन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या सर्व पुराव्याच्या आधारे वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तिरुअनंतपुरमच्या कोर्टामध्ये शेरॉनची निर्घृणपणे हत्या केल्यानंतर आणि पुरावे मिटवण्याच्या प्रयत्नामध्ये चोवीस वर्ष ग्रीष्माला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. यावरती ग्रीष्माच्या वकिलाने विनंती केली होती, ग्रीष्माचं वय कमी आहे, तिला एक सुधारण्याचा चान्स दिला जावा. न्यायाधीशांनी ग्रीष्माचे जे पुरावे पाहिले होते त्या आधारे न्यायाधीशांनी सांगितलं होतं, ही मुलगी पुढे जाऊन समाजाला घातक ठरू शकते आणि त्यामुळेच हिला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. याशिवाय तिच्या काकांनी देखील तिला मदत केली होती, त्यामुळे तिच्या काकाला तीन वर्षाची पोलीस कोठडी सुनावली. मित्रांनो, कदाचित बऱ्याचशा वर्षांनी एखाद्या मुलाला योग्य न्याय मिळाला असावा, कारण की जेव्हा कधी मुलांबरोबर अशा घटना होतात त्या केसमध्ये मुलांना फारशी कडक शिक्षा होत नाही. पण शेरॉन आणि ग्रीष्माच्या केसमध्ये ग्रीष्माला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. हा कोर्टाचा सर्वात मोठा निर्णय होता. यावरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.